किंवा अंगणवाडीमधून हा असा अर्ज तुम्हाला भेटेल, तो अर्ज तुम्हाला घेऊन यायचा आहे. त्यानंतर इथे महिलेचे संपूर्ण नाव म्हणजे आधार कार्डवर जे नाव आहे ते आहे असं लिहायचं आहे. त्यानंतर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव म्हणजे इथे माहेरचे नाव म्हणजे तुमचं नाव आणि तुमच्या वडिलांचे नाव आणि माहेरचे आडनाव इथे लिहायचं आहे. त्यानंतर महिलेचे लग्नानंतरचे नाव म्हणजे इथे आधार कार्डवर जे नाव आहे ते लिहायचे आहे. त्यानंतर जन्मदिनांक म्हणजे जन्मतारीख तुमची जी आहे ती लिहायची आहे. त्यानंतर अर्जदाराचा संपूर्ण पत्ता म्हणजे आता जिथे तुम्ही राहता तो सविस्तर पत्ता इथे लिहायचा आहे. त्यानंतर जन्माचे ठिकाण म्हणजे तुमचा जन्म कुठल्या जिल्ह्यात झाला त्या जिल्ह्याचे नाव, कुठल्या गावात शहरात झाला तो गाव, शहर, ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका यापैकी काय आहे त्या जिल्ह्यात त्या गावात ते लिहायचं आहे. त्यानंतर पिनकोड जिल्ह्याचा लिहायचा आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल क्रमांक इथे लिहायचा आहे. त्यानंतर आधार क्रमांक, आधार कार्डवर जो 12 अंकी असतो तो क्रमांक इथे लिहायचा आहे. त्यानंतर शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा तुम्ही लाभ घेताय का? जर घेत असाल तर इथं नाहीवर खाट मारून इथे रक्कम लिहायची आहे. वैवाहिक स्थिती म्हणजे आता तुम्ही काय आहेत, विवाहित आहात, घटस्फोटित आहात, विधवा आहात, ते इथे ऑप्शन सिलेक्ट करून तुम्हाला इथे लिहायचं आहे. जर विवाहित असाल तर इथं विवाहित म्हणून लिहायचं आहे. अर्जदाराचे बँक खाते असल्यास बँकेचा तपशील इथे लिहायचा आहे. त्यासाठी बँकेचे पूर्ण नाव म्हणजे बँक कुठली आहे, युनियन बँक आहे, SBI bank आहे, बँक ऑफ बडोदा आहे, बँक ऑफ महाराष्ट्र आहे, पोस्ट आहे, त्या बँकेचे पूर्ण नाव लिहायचं आहे. बँक खातेधारकाचे नाव म्हणजे तुमचं पासबुकवर जे नाव असेल ते इथे लिहायचं आहे. त्यानंतर बँक खाते क्रमांक म्हणजे अकाउंट नंबर इथे व्यवस्थित न चुकता भरायचा आहे. त्यानंतर IFSC code म्हणजे जो बँकेचा कोड आहे तो इथे लिहायचा आहे. त्यानंतर आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडले आहे का, जर असेल तर इथं नाहीवर खाट मारा. त्यानंतर नारी शक्ती प्रकार म्हणजे तुम्ही जो अर्ज भरताय ते अंगणवाडी सेविका आहात, अंगणवाडी मदतनीस आहात, पर्यवेक्षिका आहात, ग्रामसेवक आहात, वार्ड अधिकारी आहात, सेतू सुविधा केंद्र, सामान्य महिला काय आहात. जर सामान्य महिला असेल तर इथं शेवट नंबर 7 नंबरवर खाट मारायची आहे, बरोबर करायचं आहे. त्यानंतर खालील सर्व कागदपत्रांच्या प्रती सादर अपलोड करण्यात यावी म्हणजे इथे आधार कार्ड लागेल, त्या महिलेचा आधार कार्ड, जन्म प्रमाणपत्र लागेल, उत्पन्न प्रमाणपत्र नसेल तर रेशन कार्ड चालेल, अर्जदाराचे हमीपत्र, बँक पासबुक आणि अर्जदाराचे फोटो ही कागदपत्रे तुम्हाला इथे अटॅच करायची आहे. त्यानंतर अर्जदाराने सदरचा अर्ज परिपूर्ण भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करण्यात यावा. त्यानंतर दुसऱ्या पेजवर जे आहे ते खूप महत्त्वाचे आहे, ते म्हणजे अर्जदाराचे हमीपत्र आहे. हे अर्जदाराचे हमीपत्र तुम्हाला पूर्णपणे व्यवस्थित वाचायचं आहे. त्यामध्ये लिहिलेलं आहे, मी घोषित करते की माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही. मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत. मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या 1500पेक्षा जास्त रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य नाहीत. माझ्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेत नाही. माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून नोंदणीकृत नाहीत. मी वरीलप्रमाणे घोषित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टल ॲपवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक, बायोमेट्रिक किंवा वन टाईम पिन OTP माहिती प्रदान करण्याची सहमती देण्यात माझी हरकत नसेल. मी हे देखील सहमती देते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. मी केवळ शासकीय सेवा व योजनेचा लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागाशी माझे आधार eKYC वर्णन पुरवण्यास सहमती देत आहे. इथं अर्जदाराची सही म्हणजे इथे जी महिला अर्ज करत आहे तिची सही इथे करायची आहे. त्यानंतर तुम्ही हे अर्ज अंगणवाडीत जाऊन जमा करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ही खालील अर्ज पावती तुम्हाला फाडून देण्यात येईल. तर अशा प्रकारे तुम्हाला अर्ज भरायचा आहे. अर्ज भरणे खूप सोपे आहे, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर अर्ज भरा. अर्ज भरण्याची अंतिम तारीख अजून 31 ऑगस्टपर्यंत वाढवलेली आहे आणि वयोगट जे आहे ते 21 ते 65 वर्षापर्यंतचे आहे. आणि तुम्हाला लागणारे हे कागदपत्र म्हणजे आधार कार्ड, बँक खाते पासबुक, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्माचा दाखला आणि रेशन कार्ड लागेल आणि एक फोटो लागेल.
तेव्हा तुम्ही लवकरात लवकर फॉर्म भरा आणि या योजनेचा लाभ घ्या. धन्यवाद.